भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार महाराष्ट्रासह देशभरामध्ये करण्याचं काम अनेक साधू संतांनी केलं आणि त्यातच महाराष्ट्राच्या बाहेर भागवत धर्माची पताका फडकवण्यामध्ये एका संतांचं खूप मोठं योगदान आहे आणि त्यांचं नाव आहे संत नामदेव महाराज. संत नामदेव महाराज यांनी आपल्या आयुष्याची शेवटची 20 वर्ष महाराष्ट्राच्या बाहेर पंजाबच्या घुमानमध्ये घातलेली होती आणि त्याच घुमान या ठिकाणी मी आहे. खरं तर घुमान या ठिकाणी आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते जवळपास महाराष्ट्र सदनाचं भूमिपूजन होतं. या ठिकाणी साधारणतः सरहद संस्थेला पंजाब सरकारच्या वतीने 2 ते 2.5 एकर जागा दिलेली गेलेली आहे आणि या ठिकाणी भव्य दिव्य असं हे महाराष्ट्र सदन उभं राहणार आहे आणि त्यासाठीच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज पंजाबच्या घुमान या ठिकाणी येत आहेत. खरं तर एकनाथ शिंदे यांना बाबा नामदेव या सन्मान पुरस्काराने देखील गौरवण्यात येणार आहे आणि ही खरं तर महाराष्ट्रासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे असंच म्हणावं लागणार आहे. महाराष्ट्र आणि पंजाब यांचं खरं तर खूप ऐतिहासिक असं नातं राहिलेलं आहे. यापूर्वी देखील आपण बघितलं तर ते नातं बघायला मिळालेलं आहे. दोन्ही राज्यांचे प्रेम जे वेगवेगळ्या कारणास्तव म्हणजे सामाजिक अनुषंगाने असते किंवा सांस्कृतिक अनुषंगाने कल्चरल या दोन्हीचे संबंध जे आहेत ते राहिल्याचं बघायला मिळालं आहे. असं असताना आता घुमानमध्ये संत नामदेवांच्या भूमीमध्ये हे खरं तर महाराष्ट्र सदन उभं राहत आहे, ही खूप आनंदाची गोष्ट आहे असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. लेशपाल जवळगे आहेत माझ्यासोबत, सरहद संस्थेचे पदाधिकारी, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. लेशपालजी, खरं तर आज कार्तिकी एकादशी आहे, हा खूप मोठा योग आहे. एकीकडे कार्तिकी एकादशी आणि दुसरीकडे एकनाथ शिंदे इथे येत आहेत आणि महाराष्ट्र सदनाचं पंजाबच्या घुमानमध्ये महाराष्ट्राच्या बाहेर उद्घाटन होतं किंवा भूमिपूजन होते. तुम्ही कसं बघता या सगळ्या?
खरं तर आपण बघतो की आपल्या नांदेडमध्ये जो गुरुद्वारा आहे त्यामुळं पंजाबमधला सगळा समुदाय आपल्या नांदेडमध्ये येत असतो. तसं महाराष्ट्राचा वारकरी संप्रदायासाठी महाराष्ट्राच्या बाहेर जाण्यासाठीचं ठिकाण आपल्यासाठी नव्हतं, तर ते घुमान हे आहे. नाही असं नाही, हे खूप वर्षांपासून आहे, 13व्या शतकापासूनच आहे, परंतु त्याला जास्त उजाळा दिला गेला पाहिजे हा सरहद संस्थेचा प्रयत्न होता. म्हणूनच 2014-15 साली जे 88 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं त्यासाठी ठिकाण घुमान हे निवडलं गेलं होतं. त्यानंतर मराठी लोकांचा इथं ओढा वाढला. ह्या लोकांच्या मनात जी संत नामदेव महाराजांच्याबद्दलची श्रद्धा आहे ती अखंड आहे, खूप आहे. इथं राहिल्यानंतर प्रत्येक माणसाच्या घरात संत नामदेव महाराजांचा फोटो बघायला मिळतो. तर खूप श्रद्धा आहे. घुमान हे गाव संत नामदेव महाराजांनी वसवलं असं म्हणतात. घुमत घुमत ते इथं आले म्हणून त्याचं नाव घुमान पडलं असंही त्यांची श्रद्धा आहे. घुमानच्या आजूबाजूची 12 गावं आहेत ते संत नामदेव महाराजांनी वसवली अशी ह्या लोकांची श्रद्धा आहे. जे गुरुग्रंथ साहिब जे पवित्र ग्रंथ आहे शीख धर्माचा त्याच्यामध्ये 61 पदे जवळपास संत नामदेव महाराजांचे आहेत. 22 वर्षांपेक्षा जास्त कार्यकाळ त्यांनी पंजाबमध्ये प्रवचन करण्यामध्ये घालवला. तर त्यासाठी त्याबद्दल
तो 22 वर्षाचा कार्यकाळ त्याचा शेवट इथंच घुमानमध्ये झाला.
हो हो हो, त्यांचा शेवट इथंच झाला. जिथं आपण आता महाराष्ट्र सदन बांधतोय त्याच्यापासून अगदीच जवळ वॉकिंग डिस्टन्सवरती ते समाधीस्थळ आहे. तिथं त्यांनी शेवटचा श्वास घेतला, तिथं त्यांनी समाधी घेतली, अशी इथल्या लोकांची श्रद्धा आहे. आणि खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या लोकांना इथं संत नामदेव महाराजांना मानतात. आज त्यांचा 755 जन्मदिवस आहे. तर अगदी जत्रेचं स्वरूप आलेलं आहे ह्या गावात, जे की आपल्या इकडं पण नाही आहे महाराष्ट्रात पण. तर ते खूप बघून भारी वाटलं.
सरद संस्थेकडून अजून इथल्या ठिकाणाला जास्त प्रकाश झोतात कसं आणलं जाईल त्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. इथं महाराष्ट्र सदन बांधलं जाते. भविष्यात अजून इथं काही ॲक्टिव्हिटी वाढवण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्नशील असणार आहोत.
ही महाराष्ट्र सदन घुमानमध्ये बांधण्याची नेमकी संकल्पना कशी सुचली? कारण आता आपण बघू शकतो मी त्या काही वेळाच्या नंतर एकनाथ शिंदेच्या हस्ते या भूमिपूजन होणार आहे या जागेचं. महाराष्ट्र सदनची नेमकी संकल्पना कशी सुचली? कारण दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदन होतंय, जम्मू झालेलं आहे, जम्मू काश्मीरमध्ये होतं, इतर ठिकाणी होतं, पण घुमानमध्ये नेमकी ही संकल्पना काय?
नक्कीच आपल्याला महाराष्ट्राचे आणि पंजाबचे जे संबंध होते ते खूप दृढ आहेत. म्हणजे असं म्हटलं जातं की सिकंदराला जो पंजाब तलवारीच्या जोरावर जिंकता आला नाही तो पंजाब संत नामदेवांनी प्रेमाने जिंकला. एवढे चांगले संबंध पंजाबचे आणि महाराष्ट्राचे आहेत. त्या संबंधांना अजून जास्त दृढ करता येईल का त्यासाठी आपण प्रयत्न करत होतो. तर इथल्या स्थानिक लोकांचेच विचार घेत होतो. त्या लोकांचं असं म्हणणं आलं की मराठी लोक खूप हजारोच्या संख्येने घुमानमध्ये येत आहेत, तर त्या लोकांची राहण्याची व्यवस्था व्हावी, त्यांची जेवणाची व्यवस्था व्हावी, त्यांची पाहुणचार व्हावा, त्यासाठीचं इथं काय आपल्याला करता येईल का असं त्यांनी आपल्याला आवाहन केलं होतं. त्या आव्हानालाच प्रत्युत्तर म्हणून आपण इथं एक महाराष्ट्र सदन, जसं दिल्लीत गेल्यानंतर मराठी माणसासाठी हक्काचं ठिकाण म्हटलं की आपण महाराष्ट्र सदनाकडे पावलं वळतात, त्याचप्रमाणे सरद संस्थेकडूनच पुढाकार घेतला काश्मीरमध्ये. काश्मीरमध्ये पहिली लँड ट्रान्सफर केस महाराष्ट्र गव्हर्नमेंटला झाली, ज्या सरदच्या संस्थेच्या पुढाकारानं झाली, तिथे एक महाराष्ट्र सदन होते. म्हणजे काश्मीरमध्ये जेव्हा मराठी माणूस जाईल त्यावेळेस हक्काचं ठिकाण म्हणून आपण महाराष्ट्र सदनाकडे वळू. तसंच पंजाबमध्ये आल्यानंतर आपलं हक्काचं ठिकाण कुठं असेल तर ते संत नामदेवांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये असावं आणि ते महाराष्ट्र सदनच त्याचं नाव असावं, नामदेव महाराजांचं नाव जे आपण दिलंय म्हणून आपण हे ठिकाण निवडलेलं आहे.
साधारणतः 2.5 एकराची जमीन आहे. 2.5 एकरामध्ये भूमी म्हणजे फक्त महाराष्ट्र सदन असेल का इतर काही गोष्टी करण्याचा मानस तुमचा आहे सरद संस्थेचा?
पुढे जाऊन अजून भरपूर गोष्टी होणार आहेत. इथं आपण एक भाषा भवन पण करायचा विचार करतोय. वेगवेगळ्या भाषांचं रिसर्च सेंटर इथं असावं, इथल्या स्थानिक मुलांना उपयोगी असतील असे कोर्सेस आपण इथं सुरू करण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेजारी संत नामदेव महाराजांच्या नावाने इथं युनिव्हर्सिटी सुरू करण्यासाठी सुद्धा सरद संस्थेनं फॉलोअप घेतला होता, त्यासाठी सुद्धा पंजाब गव्हर्नमेंटनं प्रतिसाद दिला आणि शेजारी युनिव्हर्सिटी कॉलेजसाठी 10 एकर जागा त्यांनी दिली, जे इथले स्थानिक लोकच चालवतात. तिथं हजारो लोक आता शिक्षण घेत आहेत. तर असे वेगवेगळे प्रयोग आपण घुमानमध्ये घेतोय. संत नामदेव महाराजांचा प्रभाव असलेला अजून एक ठिकाण इथून 15 किलोमीटर अंतरावरती आहे. कदाचित तुम्हाला माहिती असेल, राधास्वामी सत्संग म्हणून आहे बियासमध्ये, तर ते इथून 15 किलोमीटर अंतरावरती आहे. लाखो लोक तिथे येत असतात. जवळपास 3000 एकरमध्ये तो परिसर वसलेला आहे. खूप भारी आहे, भारतभरातून लोक तिथे येतात. तर तिथं आलेला व्यक्ती हा घुमानला संत नामदेव महाराजांचं दर्शन घेऊनच पुढे जातो. तर हे सगळं अटॅच्ड आहेत. त्या सत्संगवरती सुद्धा संत नामदेव महाराजांच्या विचारांचा प्रभाव आहे. शीख धर्माच्या स्थापनेवरती सुद्धा जो धर्मनिरपेक्षता जी दिली ती संत नामदेव महाराजांनी दिली असं म्हटलं जातं. तसंच इथं कादियान म्हणून एक इस्लामिक सेंटर आहे. अहमदिया पंथाचे लोक तिथं भारतभरातून जगभरातून येत असतात. ते इथून एक 15 किलोमीटर अंतरावरती आहे. त्याच्यावरती सुद्धा संत नामदेव महाराजांचा प्रभाव आहे.
म्हणजे सगळ्यांचा मिलाप करण्याचा प्रयत्न आहे. घुमानमध्ये सगळ्यांनी नामदेव महाराजांची तिथे यावं, आल्यानंतर त्यांची सोय व्हावी, खास करून मराठी माणसाचा हा हेतू आहे असं म्हणायचं.
Yes yes sir.
निश्चितच. आणि एक शेवटचा प्रश्न विचारतो, एकनाथ शिंदेना सायंकाळी पुरस्कार पण दिला जाणार आहे, तो नेमकं पुरस्कार काय आहे, पुरस्कार देतोय कोण आणि त्याचं स्वरूप काय आहे?
संत एकनाथ शिंदेजींचं जे वारकरी संप्रदायाप्रती जे महाराष्ट्रामध्ये काम आहे ते पंजाबमधल्या लोकांना खूप आवडलं. मागच्या बऱ्याच वर्षांपासून आळंदीमध्ये असेल, देहूमध्ये असेल, पंढरपूरमध्ये असेल, जे वारकरी संप्रदायासाठी जे एकनाथ शिंदे साहेब योगदान देत आहेत त्याला इथले लोक प्रभावित झालेले आहेत. म्हणून त्या लोकांचं असं म्हणणं होतं की त्यांची कृतज्ञता आम्हाला व्यक्त करायची आहे, पण आमच्या भूमीत करायची आहे, संत नामदेव महाराजांच्या भूमीत करायची आहे. म्हणून ह्यांची एक समिती एकनाथ शिंदे साहेबांना भेटायला मुंबईमध्ये आली होती. त्यांनी त्यांची भेट घेतली, वेळ घेतली आणि ते त्यांच्या संत नामदेव महाराज गुरुद्वारा कमिटीचे लोक त्यांना बाबा नामदेव राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवित करणार आहेत.
निश्चितच हे सरहद संस्थेचे पदाधिकारी लेशपाल जवळगे होते आणि त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने खरं तर नामदेव महाराजांच्या पावन पदस्पर्शानं पावन झालेली ही घुमानभूमी आहे आणि त्या घुमानभूमी म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर पंजाबमध्ये असलेलं हे घुमान शहर पंजाब आणि महाराष्ट्राचा एक नवा अध्याय या निमित्तानं सुरू होईल असं म्हणायला या निमित्तानं निश्चितच वाव आहे. कॅमेरामन विनोद कुमार समी, प्रमोद जगताप, TV9 Marathi, Ghuman, Punjab.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.